नमस्कार, Bapu all rounder second hand tractor digital Maharashtra tractor news या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत असून काही ट्रॅक्टरचे फोटो आले असून ट्रॅक्टरसोबत काही अवजारेसुद्धा आहेत, तर ते सर्व काही आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या मध्ये आधी किंवा शेवटींदा त्यांचा फोन नंबर दिलेला आहे, त्यावर नक्की संपर्क साधा. नक्कीच तुम्हाला योग्य त्या किमतीमध्ये हा ट्रॅक्टर दिला जाईल. तसेच तुम्हाला जर तुमच्याकडे असणार ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चालित अवजारे, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा शेतीविषयी काही वस्तू जर योग्य विकायच्या असतील तर आता जो तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जो फोन नंबर दिसत आहे हा आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलचा फोन नंबर असून यावर नक्कीच फोटो किंवा व्हिडिओ पाठवा. थोड्या दिवसात का होईना त्या वस्तूची नक्कीच विक्री होईल. एक छोटासा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्ही एस टी शक्ती दोनशे चोवीस वन डी एकंदरीत टायरची नक्षीसुद्धा पाहून घ्या. ट्रॅक्टरसोबत एक रोटावेटरसुद्धा आहे, तो सुद्धा पाहून घ्या. तर पाठीमागील चाकाला वेटसुद्धा आहे, पुढे सुद्धा वेट आहे. ट्रॅक्टरसोबत आणखीन काही अवजारे आहेत. तर एकंदरीत हे दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे. सोबत रोटर, काकर व रेझर आहे आणि अपेक्षित किंमत यांनी दोन लाख पन्नास हजाराची सांगितलेली आहे. तरीसुद्धा व्यवहाराला बसल्यानंतर थोडीफार किंमत कमी जास्त केली जाईल. आता सध्याला हा ट्रॅक्टर अंजनगाव तालुका बारामती जिल्हा पुणे येथे असून आता जो तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जो फोन नंबर दिसत आहे यांचा स्वतःचा ट्रॅक्टर असून यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क साधा. नक्कीच तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल आणि योग्य त्या किमतीमध्ये तुम्हाला हा ट्रॅक्टरसुद्धा दिला जाईल. व्हिडिओ आवडला तरी व्हॉट्सअपवर शेअर करा, जर योग्य नाही आवडला तरी व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून की गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्यांना तुमच्या एका छोट्याशा प्रयत्नामुळे त्यांना एक हक्काचा ट्रॅक्टर भेटेल. ना व्ह्यूजसाठी, ना लाईकसाठी, ना सबस्क्राईबसाठी Bapu all rounder second hand tractor digital Maharashtra tractor news हा यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांच्या फायद्यासाठी. जर तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल तर ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.